तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड कोणत्या दिवशी करण्यात आली होती? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्या, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, संविधान सभेच्या मसुदा सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाला, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणत्या दिवशी त्यांना निवडण्यात आलं होतं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, एकोणतीस ऑगस्ट दो एकोणीसशे सत्तेचाळीस. पहा, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी त्यांची निवड करण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, भारतीय राज्यघटना कायदा व न्याय मंत्रालयाशी संबंधित डॅश कडून प्रकाशित केली जातात. पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा, कमेंट करून आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल पहा वैधानिक विभाग. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? पहा, काय आहे तारीख, अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस या दिवशी भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवडणूक करण्यात म्हणजे कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. लक्षात ठेवायचं, हे जे नाव आहे ना हे महत्त्वाचं नाव आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली होती आणि भारताचे पहिले राष्ट्रपती, लक्षात ठेवा, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून देखील त्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चार आहे, घटनेतील कोणत्या तरतुदी भारतीय शासन कायदा एकोणीसशे पस्तीस मधून घेतलेल्या आहे? पहा, अशा खालीलपैकी कोणत्या तरतुदी आहेत की ज्या भारतीय शासन कायदा एकोणीसशे पस्तीसचा आहे त्यामधून घेण्यात आल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर वरील सर्व, म्हणजेच पहा प्रशासकीय तरतुदी, लोकसेवा आयोगाच्या तरतुदी आणि संघ राज्य योजना याच्या ज्या तरतुदी आहेत अशा सर्व तरतुदी ज्या आहेत भारतीय शासन कायदा एकोणीसशे पस्तीसचा जो आहे त्यामधून घेण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आलेला आहे? पहा, लक्षात ठेवायचे, ऑप्शनमध्ये जे चारही शब्द दिले आहेत त्या प्रत्येकाचा उल्लेख जो आहे तो राज्यघटनेच्या सरनाम्यात करण्यात आलेला आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय आहे की कोणत्या शब्दाचा उल्लेख हा प्रथम करण्यात आलेला आहे, म्हणजे पहिल्यांदा कोणता शब्द वापरला आहे? तर उत्तर आहे त्याचं पर्याय क्रमांक तीन, न्याय हा जो शब्द आहे.
न्याय हा जो शब्द आहे हा सर्वात पहिल्यांदा म्हणजे प्रथम वापरण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, एकोणीसशे शहात्तर साली कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे समाजवाद हा शब्द उद्देशपत्रिकेत टाकण्यात आलेला आहे? पहा, एकोणीसशे शहात्तर साली एक घटना दुरुस्ती झाली, तर त्या घटना दुरुस्तीद्वारे समाजवाद हा जो शब्द आहे, पहा समाजवाद हा शब्द उद्देशपत्रिकेमध्ये ॲड करण्यात आलेला आहे. तर ती कितवी घटना दुरुस्ती होती? उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर बेचाळीसवी जी घटना दुरुस्ती झाली, पहा बेचाळीसवी घटना दुरुस्ती, तर या घटना दुरुस्तीद्वारे समाजवाद हा जो शब्द आहे हा ॲड करण्यात आलेला आहे. वर्ष जर विचारलं तर एकोणीसशे शहात्तर आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणता मूलभूत अधिकार हा केवळ भारतीय नागरिकांनाच दिलेला आहे? पहा लक्षात ठेवायचे, प्रश्न महत्त्वाचा आहे. तर मूलभूत अधिकार हे जे आहेत हे केवळ भारतीयांना देण्यात आलेले आहेत असं कोणत्या अनुच्छेदात आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर अनुच्छेद एकोणवीस. लक्षात ठेवा, अनुच्छेद एकोणवीस हा जो आहे यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हे जे काही सर्व राज्यघटनेवर आधारित महत्त्वाचे प्रश्न आहेत ना, हे सर्व प्रश्न आपल्याला जी Maharashtra law C E T G आहे तीन वर्ष आणि पाच वर्ष यासाठी महत्त्वाचे ठरणारे हे प्रश्न आहेत. तसेच हे जे प्रश्न आहेत हे सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत. फक्त आपण टेक्निकल प्रश्न म्हणून या प्रश्नांचा उल्लेख जो आहे हा सी ई टीच्या प्रश्नामध्ये देखील घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जी आहे ती फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. लिंक त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा आहे, शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा खालीलपैकी कोणत्या एका कलमाअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे? पहा, शिक्षण हा जो आहे हा एक मूलभूत अधिकार आहे आणि हा कोणत्या कलमाअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, जे कलम एकवीस आहे. पहा कलम एकवीस, कलम एकवीस, तर कलम एकवीस अंतर्गत शिक्षणाचा मूलभूत अधिकार जो आहे तो ॲड करण्यात आलेला आहे कलम एकवीस मध्ये. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारांच्या यादीतून कोणता अधिकार काढून टाकण्यात आलेला आहे? पहा, चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती जी झाली तर त्या घटना दुरुस्तीमध्ये महत्त्वाचा एक फरक म्हणजे सॉरी फरक नाही पण एक बदल घडवून आणण्यात आला होता. लक्षात ठेवा, तो बदल म्हणजे काय होता, तर असा खालीलपैकी कोणता एक अधिकार आहे की जो चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे त्या अधिकारांच्या यादीमधून त्याला वगळण्यात आलं होतं. तर हा जो आहे पहा पर्याय क्रमांक दोन, जो संपत्तीचा अधिकार होता मित्रांनो, संपत्तीच्या अधिकाराला चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीतून मूलभूत अधिकारांच्या लिस्टमधून त्याला बाहेर काढण्यात आला आहे, म्हणजेच वगळण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक दहावा आहे, भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी समाविष्ट करण्यात आलेली आहे? पहा, या ठिकाणी भारताशिवाय विचारलं आहे म्हणजे भारतात तर ऑलरेडी असणारच आहे, पण भारताशिवाय कोणतं असं लोकशाही राष्ट्र आहे की त्या राष्ट्रा राष्ट्र म्हणजे त्या राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी देण्यात आलेली आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर भारताशिवाय आहे कोणता देश, तर जपान हा जो देश आहे या देशामध्ये राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्य जे आहे त्याची लिस्ट त्यांनी दिलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल जपान. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, भारतीय राज्यघटनेतील एकशे विसावी दुरुस्ती विधेयक कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पहा कितवा आहे भारतीय राज्यघटनेतील एकशे विसाव्या क्रमांकाचं दुरुस्ती विधेयक जे आहे हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, जी न्यायालयीन नियुक्ती आहे तर याच्या संबंधात किंवा या क्षेत्राशी संबंधित आहे एकशे विसावी दुरुस्ती विधेयक. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जशास तसा आपल्याला दोन हजार एकवीसच्या सी ई टीमध्ये लॉची जी सी ई टी होती तीन वर्षाची त्यासाठी विचारण्यात आलेला हा प्रश्न होता. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारतात एखादा व्यक्ती राष्ट्रपती म्हणून किती वेळा पद धारण करू शकतो? पहा, अशी काही लिमिट आपल्याला अशी दिलेली आहे की आपल्या भारतामध्ये एखादा व्यक्ती जर त्याला प्रेसिडेंट म्हणून राहायचं असेल म्हणजे राष्ट्रपती म्हणून जर राहायचं असेल तर तो किती वेळा राष्ट्रपती होऊ शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा कितीही वेळा, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पहा पोल केलेला होता, त्यामधील जवळपास त्रेचाळीस टक्के विद्यार्थी जे आहेत हे उत्तर चुकलेले होते. तर त्रेचाळीस टक्के लोकांचं म्हणणं होतं की एक वेळा आणि काही बाकीचे होते थोडे ते होते दोन वेळा. पण लक्षात ठेवायचं आहे, जर एखादा व्यक्ती राष्ट्रपती म्हणून जर त्याला राहायचं असेल तर तो कितीही वेळा पदाचा म्हणजे त्या पदाला धारण करू शकतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, राज्यसभेच्या निवडणुकीसाठी गुप्त मतदान पद्धतीच्या जागी खुल्या मतदान पद्धतीची तरतूद कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? पहा, प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. असा प्रश्न जो आहे हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. आपण त्याच पी डी एफमधला हा प्रश्न घेतलेला आहे. तर राज्यसभेच्या निवडणुकीसाठी जी गुप गुप्त मतदान पद्धत होती तर त्याऐवजी खुली मतदान पद्धत वापरण्यात आली आहे. तर अशी तरतूद कोणत्या वर्षी करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर दोन हजार तीन हे जे वर्ष आहे दोन हजार तीन या वर्षापासून करण्यात आलेले आहे. पहा, गुप्त मतदान पद्धतीच्या ऐवजी खुली मतदान पद्धत कशासाठी, तर राज्यसभेच्या निवडणुकांसाठी. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, लोकसभेमध्ये हिंदी व इंग्रजी अनुवाद एकाच वेळेस ऐकण्याची सुविधा कधीपासून उपलब्ध करण्यात आलेली आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. जी लोकसभा आहे मित्रांनो, तर लोकसभामध्ये पूर्वी फक्त इंग्रजीमध्ये ऐकण्याची संधी असायची, पण असं एक वर्ष आलं की त्यामध्ये हिंदी आणि इंग्रजी अशा दोन्हीही भाषेमध्ये एकाच वेळी अनुवाद करण्याची जी सुविधा आहे ती कधीपासून उपलब्ध झाली? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे चौसष्ट. हे जे वर्ष आहे पहा एकोणीसशे चौसष्ट वर्षापासून सुरू झालेले आहे पहा हिंदी आणि इंग्रजी अनुवाद एकाच वेळी ऐकण्याची सुविधा लोकसभेमध्ये. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, जनहित याचिका ही संकल्पना खालीलपैकी रोमन लॉ तत्वावर आधारित आहे. पहा खालील लक्षात ठेवायचं आहे, तर जनहित याचिका ही जी संकल्पना आहे तरी असा खालीलपैकी कोणता रोमन लॉ आहे की त्याच्या तत्वावरती ती आधारलेली आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर ऑक्शिओ पॉप्युलारिस ही जी एक रोमन लॉ पद्धत आहे. लक्षात ठेवायचं, प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे. तर रोमन लॉ पद्धत जी आहे याच्या तत्वावरती ही संकल्पना आधारित आहे. कोणती? जनहित याचिका. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणत्या हक्कास हक्कास घटनेचा आत्मा आणि हृदय म्हणतात? पहा बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत तर राज्यघटनेतील असे कोणतं एक घटना आहे की त्या हक म्हणजे ते असं कोणतं एक हक्क आहे की त्या हक्काला आत्मा आणि हृदय त्यांनी असं संबोधलेलं होतं? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर घटनात्मक उपायांचा हक्क जो आहे तर या हक्काला आत्मा आणि हृदय या नावाने त्यांनी संबोधलं होतं. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, भारतीय राज्यघटनेच्या निर्मात्यांनी न्यायिक पुनर्विलोकनाचा विचार कोणत्या देशाकडून स्वीकारलेला आहे? पहा कशाचा न्यायिक पुनर्विलोकन याचा जो विचार आहे हा कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर अमेरिका म्हणजेच पहा यू एस ए या देशाकडून भारताने किंवा भारताची जी राज्यघटना आहे यामध्ये पहा न्यायिक पुनर्विलोकन याचा जो विचार आहे तो करण्यात आला होता पहा अमेरिका देशाकडून. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भारतीय राज्यघटना दुरुस्ती प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा सहभाग असतो? पहा प्रश्न महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. भारतीय राज्यघटना दुरुस्ती जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग असतो? हा प्रश्न देखील आपण कम्युनिटीमध्ये पोल केला होता. त्यातील जवळपास चाळीस टक्के विद्यार्थी जे आहेत ते उत्तर चुकलेले होते आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर संसदेचा. यामध्ये मतदार अजून राज्य विधिमंडळ आणि न्यायपालिका यांचा समावेश होत नाही, म्हणजे सहभाग होत नसतो, तर घटना दुरुस्ती प्रक्रियेमध्ये संसदेचा समावेश किंवा सहभाग असतो. ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, खालीलपैकी कोणते भारतीय राज्यघटनेतील कलम हे समान नागरी कायद्याच्या संदर्भात आहे? पहा हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. समान नागरी कायदा याच्या संदर्भातील कलम कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर कलम चौवेचाळीस कोणता आहे? कलम लक्षात ठेवायचं आहे, कलम चौवेचाळीस हे जे कलम आहे तर या कलमामध्ये भारतीय राज्यघटनेतील समान नागरिक कायदा जो आहे त्याच्या संदर्भात आहे कलम चौवेचाळीस. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, सर्व सर्वात टीकात्मक भाग म्हणजे संविधानाचा भाग तीन असा कोणी उल्लेख केलेला आहे? पहा, सर्वात टीकात्मक भाग कोणता आहे तर संविधानाचा भाग तीन असा उल्लेख कोणी केला आहे? प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधानाचा भाग तीन आहे, कोणता भाग तीन, तर या भागाला सर्वात्मक म्हणजे सर्वात टीकात्मक भाग असं त्यांनी उल्लेख केला होता. पर्याय दोन आपलं उत्तर होईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा समावेश खालीलपैकी कशात करण्यात आलेला आहे? पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि दुसरं त्याची जी सुरक्षा आहे याचा समावेश कशात केला गेला? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर राज्याची मार्गदर्शक तत्वे आहेत तर या तत्वांमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेचा समावेश करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी भारतीय घटना समितीची एकूण किती अधिवेशने झाली होती? आतापर्यंतचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, आणि हा प्रश्न पोलीस भरतीला आतापर्यंत आपल्याला आठ वेळा विचारण्यात आलेला प्रश्न होता आणि जी लॉची सीईटी झाली पहा दोन हजार एकवीसमध्ये त्यामध्ये एक वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. पहा प्रश्न परत एक वेळा ऐका, तर भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी घटना समितीची किती अधिवेशनं झालेली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर एकूण अकरा अधिवेशने, किती अकरा अधिवेशनं झालेली होती. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? पहा, उद्देशपत्रिका ही जी कल्पना आहे ही देखील आपण एका दुसऱ्या देशाकडून घेतलेली होती, तर तो देश कोणता आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, जो ऑस्ट्रेलिया देश आहे. पहा, ऑस्ट्रेलिया या देशाकडून घेण्यात आलेली आहे उद्देशपत्रिकाची कल्पना. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? पहा, तारीख लक्षात ठेवा, सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी घोषित करण्यात आलेला जो भाषावार प्रांतरचना आयोग आहे त्याचे अध्यक्ष कोण होते?
या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, तर न्यायमूर्ती एस के दार हे जे आहेत पहा, न्यायमूर्ती एस के दार हे जे आहेत तर हे होते पहा भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष, जे की सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलं होतं. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने बंदी जीवन हे पुस्तक लिहिलेलं आहे? पहा, बंदी जीवन नावाचं पुस्तक कोणत्या क्रांतिकारकाने लिहिलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, सचिंद्रनाथ सन्याल यांनी लिहिलं आहे पहा बंदी जीवन या नावाचं पुस्तक महत्त्वाचं पुस्तक आहे. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला जर जवळपास दोनशे पुस्तकं आणि त्यांची लेखकं जर पाहायचे असतील तर ते देखील व्हिडिओ आपण घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो देखील व्हिडिओ पाहून घ्या. मित्रांनो हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न, लक्षात ठेवायचे पंचवीस प्रश्नांची पी डी एफ तुम्हाला मी दिलेली आहे. तर मित्रांनो हे महत्त्वाचे पंचवीस प्रश्न होते. पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी आपल्याला फ्रीमध्ये जर पाहिजे असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यालाही जॉईन करा किंवा टेलिग्रामवरती जाऊन Marathi Naukri सर्च करा, जे व्हेरीफाईड चॅनल असेल ते आपलं मराठी नोकरीचं चॅनल आहे. आणि आपली वेबसाईट देखील आहे Marathi Naukri डॉट इन, तर या वेबसाईटला देखील एक वेळा भेट द्या, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी अजून भरपूर प्रश्-, प्रश्नसंच जे आहेत हे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.